हे महाशय बोलले, सचिन तेंडुलकर हा क्रिकेटचा गॉड नाही. <laughs> आता ती बंद पडणारी डिओ घेऊन शंभर ठिकाणी फिरणं झालं का रस्त्यावर जे दिसेल ते खाणं झालं, गॉलच्या किल्ल्यावर जाऊन अकरावीच्या मुलांच्या सहलीमध्ये नाचणं झालं का लाईट गेली म्हणून बोंबाबोंब करणं झालं आणि शेवटी कोलंबोच्या ग्रँड हॉटेलमध्ये राहणं झालं.
आणि काही माशी घेतलेली आहे आता तारीफ.
ह्या सगळ्या गोष्टी ना ह्या व्लॉगमध्ये मस्तपैकी कव्हर केल्यात, पण तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल.
आता आपण घेतली आहे डिओ मस्तपैकी रेंटवर दोन दिवसांसाठी. आता विषय असा होता की सगळ्यात बेस्ट वे तुम्हाला जर कुठला एरिया किंवा कुठलीही न्यू लोकॅलिटी एक्सप्लोअर करायची असेल ना, कॅब वगैरे ठीक आहे हो, ए सीमध्ये बसून मस्तपैकी फिरणं it's okay, but जोपर्यंत तुम्ही ॲक्च्युली त्या गल्लीबोळांमधनं फिरत नाही, तुम्ही त्या लोकांशी संपर्क साधत नाही, तुम्हाला आयडिया येणं अवघड आहे. म्हणून आपण काय केलं आहे, दोन दिवस मस्तपैकी एक लाल कलरची डिओ घेतली आहे रेंटवरती. पेट्रोल वगैरेचा खर्च आपला.
तसं ना यूट्यूबच्या फील्डमध्ये मी एकदम नवीन आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नीट बघा आणि मला कमेंटमध्ये प्लीज सांगा की काय गोष्टी सुधरवायला हव्यात आणि सबस्क्राईब करा सांगितलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट झाल्यात की नाही बघायला.
नमस्कार गाईज, आता आपण आलो आहे मिरिसावरती एका सन बेदिंग बीचवर. बेसिकली इथले मोस्टली जेवढे बीच आहेत ना सगळे सन बेदिंग आहेत आणि तुम्ही मस्तपैकी जाऊन सर्फिंग करू शकता किंवा काहीतरी बोर्डिंग म्हणून प्रकार आहे तो करू शकता किंवा नॉर्मल खाली आपलं एखादी बेडशीट सारखं काहीतरी टाकून निवांत सनबाथ घेऊ शकता. आता इथे मला जेवढे लोक दिसत आहेत त्यामध्ये सगळ्यात कमी जे आहेत तिथले लोकल लोक आहेत आणि बाकी पूर्णच्या पूर्ण क्राऊड हा फॉरेनर क्राऊड आहे. म्हणजे आपण आपण पण बीचेस बघितले आहेत, कोकणातल्या भरपूर बीचेस बघितलेल्या आहेत, मुंबईच्या बघितलेल्या आहेत, पण जी स्वच्छता इथे आहे, ज्या लेवलचं मेंटेन ही लोकं करतात ते म्हणजे म्हणजे एकदा येऊन बघण्यासारखं आहे, शिकण्यासारख्या तर भरपूर गोष्टी आहेत. सनसेट जो आहे तो मस्तपैकी चुकवल्यानंतर आपण आलो आहे एका ठिकाणी जे फेमस आहे सनसेट बघायला. आता शीट हॅपन्स, आलोय, बघू ती जागा विदाऊट सनसेट कशी दिसते.
तर ह्या स्पॉटचं नाव होतं पॅरेट रॉक. इथनं सनसेट खूप जास्त सुंदर दिसतो. पण आता आपण काळोख बघून खाली उतरतोय आणि जायचा रस्ताच गायब, पूर्णपणे खाली गेलाय पाण्याच्या. पण ठीक आहे. आणि आता घरच्यांसाठी पण काही घ्यायचं आहे. विचार करतोय बहिणीसाठी काय घेऊ. इथे पैसे खर्च करण्यात तर काही पॉइंट नाही आहे. एक काम करू, फ्रीज मॅग्नेट घेऊन टाकतो. नवीन दिवस, नवीन जागा. आता आपण चाललोय मस्तपैकी वेलिगमा बीचला. Weligama बीच मोस्टली फेमस आहे सर्फिंगसाठी. काल आपण सन बाथिंग वगैरे करून निवांत झालं सगळं. आता थोडं थोडंफार ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीजचा प्लॅन आहे, सो त्याच्यासाठी काढले आपण आपले डिओ आणि चाललोय वेलिगमाला. बट रस्त्यात जाता जाता एवढे सुंदर सुंदर ठिकाणं आहेत विथ प्रॅक्टिकली नो गर्दी. तर अशाच एका ठिकाणी मी थांबलो आहे आणि म्हटलं की थोडं जरा ही जागा दाखवून देऊ.
You from India?
Yeah, I am from India.
बहुत अच्छा.
बहुत अच्छा.
I, li- I like your country. You know, you know world number one technique player who is it?
Sachin, that will be Sachin.
Not Aravinda Silva. He bat center he play.
Okay, every ball centers.
Center he plays center.
Oh, Muttiah Muralitharan, yeah.
Muttiah Muralitharan.
Mystery spinner, mystery spinner, yeah.
Leg spinner. He says somebody say attack, somebody say yeah yeah yeah. He Sachin Tendulkar say Mahendra Singh Dhoni say.
What's your name?
My name is Jason.
Jason.
Yeah.
Nice to meet you, Jason. I got to be get going. Uh, I have to go to Mirissa.
You come tonight.
Okay, yeah, sure. Nice to meet you. Bye bye.
तेरी मिली में पढ़ के चला, ममता तेरा चल में चला, माँ और मेरी माँ तू मेरा लाडला.
Oh, Mary. Oh, <laughs> you have heard that song.
I I Anil Kapoor. This, yes, you know.
Anil Kapoor.
Ajay Devgan, and from the Amir Khan, Kajal, Ajay Devgan.
Ajay Devgan, Aamir Khan, okay. Kajal, oh Kajal, okay.
Uh, only uh, my, my, my best, you know, best from the India best, you know, is Rajinikanth.
हां हां, oh King Khan,
Rajinikanth.
Rajinikanth, oh yeah, Rajinikanth.
I like.
Everyone loves Rajini Anna. So Jason, bye bye.
Okay, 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 God bless.
I am in hurry, sorry.
Okay, bye.
Okay, bye bye.
God bless you.
Nice to meet you.
Have a nice day.
Bye bye. श्रीलंकेबद्दलचं view सांगायचे झाले तर very beginner friendly country. Beginner friendly म्हणजे जर तुम्ही सोलो ट्रॅव्हल पहिल्यांदा करत असाल, तुम्हाला पहिला इंटरनॅशनल ट्रॅव्हल करायचा आहे तर Sri Lanka is a very very good option. लोक दुबई जातात, सिंगापूर जातात, जस्ट because सगळे लोक तिथे जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, it doesn't make any sense जर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला आनंद मिळणार नसेल. तर मी नक्कीच सजेस्ट करेल की Sri Lanka is very good country, very beginner friendly country. आणि जर इंटरनॅशनल ट्रॅव्हल प्लॅन करत असाल तर जावा, कारण चाळीस ते पन्नास हजारमध्ये तुम्ही लॅविश ट्रिप अरेंज करू शकता, एकदम लॅविश. खूप सारे पॅकेजेस पण बाहेर अवेलेबल आहेत, तुम्ही ते पण प्रेफर करू शकता. पण माझ्या हिशोबाने स्वतःचं बुकिंग स्वतः करणं, एखाद्या जागेवर रिसर्च करणं, तिथं बघणं की काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत, ही जी पूर्ण प्रोसेस आहे ना, ही तुम्हाला फिरण्या इतकीच मजा देते. सो माझं नेहमी सजेशन हेच असेल की जर कुठे जाताय तर पहिले स्वतः बुकिंग करायचं, स्वतः प्लॅन करायचं ट्राय करा. अगदीच नाही जमत आहे तर शेवटचं ऑप्शन म्हणजे एजन्सीज तर आहेतच. आणि गाईज माशी शिंकलेली आहे, आत्ता तारीफ करत होतो आणि इथली लाईट गेलेली आहे. ओके आली लाईट आली, माशी नाही शिंकली, लाईट आली. <laughs> अपडेट, लाईट आली. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललो आहे गॉलला. मिरिसावरून निघालेलो आहे मस्तपैकी एक कॅब करून. जवळपास माझ्या हिशोबाने तासभरचा रस्ता आहे, एक तासभर लागेल, जास्त नाही लागणार. पण रोड व्ह्यू जो आहे तो खूप सीनिक आहे. आणि आता गॉलमध्ये गेल्यावरती तिथे मेनली त्यांचा गॉल गॉल हा एक ॲक्च्युली किल्ला आहे, फोर्ट आहे, आणि आतमध्ये त्याचं त्यांनी शहर डेव्हलप केलं आहे. आता फॉर एक्झाम्पल जस्ट इमॅजिन करा की आपला जंजिराचा जो किल्ला आहे त्याच्या आतमध्ये तुम्ही भरपूर हॉटेल्स बांधले, त्याच्या आतमध्ये मार्केट्स वगैरे आहेत, तर त्या टाईपमध्ये Galle Fort असणार आहे असा माझा प्रायमरी अंदाज आहे, जेवढं मी वाचलं आहे त्याच्यावरून सांगतोय.
आणि तिथे एक सुंदरसं असं लाईट हाऊस पण आहे. तर लाईट हाऊसवरती आपल्याला रात्री जायचं आहे. सो आणि गॉलचं मार्केट जे आहे तिथे फिरायचं आहे. गॉलचा किल्ला जो आहे ना त्याच्यावरती पोर्तुगीज इन्फ्लुएन्स जरा जास्त आहे, तर आपल्याला तिथं पोर्तुगीज स्टाईलचं आर्किटेक्चर पाहायला मिळेल. तर बघूयात, निघालो आता गॉलला. आता आपण गॉल किल्ल्यावरच्या आपल्या रूममध्ये पोचलो. रूम तशी छोटी पण गॅलरी मात्र जबरदस्त. आणि आता स्ट्रीटवरती पाय ठेवताच पोटाची आठवण झाली. चालता चालता एका छान रेस्टॉरंटमध्ये धडकलो. रेस्टॉरंट हे पण छोटं, पण वाईब मात्र एक नंबर. मालक भेटला, अगदी फ्रेंडली. नंतर कळालं की तो हैदराबादलाच शिकलेला, त्याने तिथून एम बी ए केलं आणि आता श्रीलंकेमध्ये बिझनेस करतोय.
Rice with coconut water. It's a mixed fruit curry, mango, pineapple, passion fruit with rain. A little bit chili, sour, spice. The pineapple pieces, mango pieces.
आता आपण किल्ल्याच्या ला लाईट हाऊसकडे. समुद्राच्या लाटा मस्तपैकी वाऱ्यामुळे इथं धडकतायत आणि ती बघायला काय मजा. किल्ल्याच्या मजबूत भिंतीवरनं चालताना वाटतंय की हे आर्किटेक्चर काही साधं नाही आहे. आणि समोर उभा असलेला भारतीय महासागर माणसाला मात्र लहान करून ठेवतो. आता ऑलमोस्ट रात्र झाली आहे. गॉलच्या इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियमच्या बाजूने चालताना तिथं काही मुलं नाचतायत. नंतर कळालं की ही अकरावीची मुलं कॉलेज पिकनिकसाठी आलेली. आता त्यांचे सर आले आणि मला घेऊन गेले. मला नाचायला येत नाही, जमतही नाही हे म्हणायच्या आधीच यांचे बीट चालू झाले. आता त्यांच्या स्थानिक गाण्यांवरती मी नाचतोय. नाचतोय कसला, नुसतं हातपाय हलवतोय, पण एनर्जी मात्र भन्नाट होती. जबरदस्त मजा आली. आता ट्रिपचा तसा सेकंड लास्ट दिवस आणि हा खूप टफ असतो, कारण सगळी ट्रिप आठवत असते, उद्या काय काय करायचं आहे ह्याचा विचार चालू असतो, किती खर्च झाला, काय झाला तेही डोक्यात चालू आहे. आणि खरं सांगायचं तर माझा पहिल्यांदा व्लॉगचा एक्सपेरिमेंट, बिलकुल आयडिया नाही की चांगलं होणार, खराब होणार, लोकांना आवडणार नाही आवडणार, कोणी बघणार नाही बघणार, पण एक प्रामाणिक प्रयत्न तुमच्यासमोर. आणि प्लीज जर तुम्हाला असेच व्हिडिओज बघायचे असतील तर सबस्क्राईब करा.
आपल्याला सापडत नाहीये आपला सतरा अकरा. सतरा अकरा कुठे आहे? आता आपल्याला जे समोरचा एरिया दिसतोय तो पूर्ण कोलंबोचा मेन एरिया आहे. समोरचा जो आहे टॉवर तो आहे लोटस टॉवर. त्याच्यासमोर हे जे दिसतंय हा आहे त्यांचा एक तलाव आहे, मला त्याचं नाव आठवत नाही आहे, बट हा पण एक खूप फेमस तलाव आहे आणि त्याच्या बाजूला एक गार्डन आहे. तर हा जो पूर्ण एरिया आहे हा फिरण्यासाठी एकदम छान आहे. आपल्याला ह्या साईडला मार्केट शॉपिंग करून टाईम मिळाला की आपण ह्या एरियामध्ये येणार आहोत. आणि इथनंच असं पुढे गेलं आणि बाकीच्या हा जो पट्टा आहे समुद्राचा, ह्याच्या एंडिंगला जे तुम्हाला लाईट्स दिसत आहेत हे आहे शिपयार्ड बीच. इथं पूर्ण शिपिंग यार्ड आहे आणि त्यांनी त्याला बीचमध्ये पण कन्वर्ट केलं आहे. सो हा तो एरिया आहे शिपिंग यार्ड बीचवाला. आपण आता पोचलो आहे वन फेस गॉल मॉलमध्ये. ॲक्च्युली ह्या मॉलच्या समोरचा जो एरिया आहे ना, त्या एरियाचं नाव आहे वन फेस गॉल. आणि एक चौपाटी आहे, खूप मोठी चौपाटी आहे आणि त्या चौपाटीला ते वन फेस गॉल म्हणतात. आणि हा मॉल त्या चौपाटी समोर आहे म्हणून वन फेस गॉल मॉल. तर हा होता आपला श्रीलंका ट्रिपचा शेवटचा दिवस. अजून खूप प्रवास यायचे आहेत, खूप साऱ्या आठवणी बनवायच्या आहेत. तर माझ्यासोबत नेहमी राहा. मी आपला Traveler Mahoday विदा घेतो. Bye bye.